नमस्कार भावांनो, तुमच्या सगळ्यांचं आपल्या Rok Thok Updatesवर स्वागत आहे. तर भावांनो, आज आपण आलो आहोत तो तुम्ही बघू शकता सिटी ऑफ गेट्स. आणखी सध्याला आता हा आपल्या शहरामधला एक ऐतिहासिक गेट आहे बघा. तर आपण ज्या गेटापाशी उभे आहोत तर त्या गेटाच्या बाजूलाच बघा कलेक्टर साहेबांचं शासकीय घर आहे. तर तुम्ही फक्त या गेटा इथली कंडिशन बघा, म्हणजे महानगरपालिकेचे जे कर्मचारी आहेत तर हे बघा कशी स्वच्छता ठेवतात. हे बघा पाणी किती गढूळ झालंय. बरं ठीक आहे, हे झालं तर झालं, पण आपल्या महाराष्ट्राचा जो इतिहास आहे तर हे महाराष्ट्र शासन खरंच देखरेख व्यवस्थित करतंय का? कारण बघा आता हा रंगीन दरवाजा म्हणून ओळखला जातो, आपल्या छत्रपती संभाजीनगर शहराचा हा इतिहास आहे. तर बघा तुम्ही हे बघा, या बॉटल्स बघा, म्हणजे शहरामधल्या नागरिकांनी अशा ऐतिहासिक आपलं जे गेट आहे, ऐतिहासिक जे शहरामधलं जे ऐतिहासिक वातावरण आहे त्या शहराची कशी वाटचाल करणं लावली तुम्ही बघू शकता. तर भावांनो, आपल्या छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये खरंच पोलीस प्रशासन म्हणा किंवा सरकारी अधिकारी कर्मचारी हे यांचे काम व्यवस्थित करतात का? कारण कोण कुठं बसून दारू पितंय, कोण कुठं बसून गांजा ओढतंय, कोण कुठं बसून ड्रग्ज पितंय. तर तुम्ही बघू शकता त्या बॉटल्स बघा कशा, हे बघा एक ग्लास तिकडे पडलेले बघा, तिकडे त्या बॉटल्स फुटलेले आहे. आता हा ऐतिहासिक गेट आहे, हे बघा, हे पुड्या बघा इथं, म्हणजे चाललं तरी काय, आपल्या शहराची जी वाटचाल जी आहे ही कुठल्या दिशेने होतीये बघा भावांनो. हे आहेत बघा, हे परत हे महानगरपालिकेचे जे कर्मचारी आहेत हे त्यांचा सोंग बघा तुम्ही, हा कचऱ्याचा एवढा मोठा ढीग लागलेला आहे. ठीक आहे, आता हा बघा, हा गेट बघा, रंगीन दरवाजा, महानगरपालिका छत्रपती संभाजीनगर. हे पाणी बघा एकदा, ह्या पाण्याकडे जर तुम्हाला वाटतं का की महानगरपालिकेचे कर्मचारी जे आहेत ते इथे लक्ष देतात म्हणून? पाणी बघा किती गढूळ आहे, पाणी बघा कसं झालेलं आहे. बरं हे ठीक आहे, हे झालं. आणखी परत तुम्ही इकडे बघा, आता तुम्हाला वाटतं का हे कधी रोज झाडलेलं आहे, कधी कधी पुसून घेतलं म्हणून? किंवा बघा हा पाला पाचोळा कसा पडलेला आहे. तर म्हणजे महानगरपालिकेचे जे कर्मचारी आहेत हे खरंच व्यवस्थित लक्ष देतात का नाही देत का? आपल्या छत्रपती संभाजीनगर शहराचं सगळं वाटोळं करणं लावलेलं आहे. म्हणजे आपल्या शहरामध्ये चाललं काय? महानगरपालिका थोडा होशमध्ये या. तुम्ही तुमचे कर्मचारी, तुमचे अधिकारी फक्त आणि फक्त ऑफिसमध्ये बसून पगारा घेतायत ही गोष्ट सिद्ध होतीये. कारण आपला हा ऐतिहासिक दरवाजा आहे, शहराचा जो इतिहास आहे तो इतिहास आपण जपायला पाहिजे. म्हणून महानगरपालिकेला व महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना मी एक कळकळीची विनंती अशी करतो की प्लीज दर महिन्याला बसून पगार घेण्यापेक्षा थोडंफार का होईना शरीराचा व्यायाम करा, फक्त ढेऱ्या काढू नका.